नमस्कार मंडळी, तुम्हाला पण नाश्त्याचा प्रश्न पडला आहे का? तर असा झटपट होणारा अंडा आमलेट आज आपण इथे बनवतो. त्यासाठी इथे अशी पूर्वतयारी करून घेतली आहे. ब्रेड घेतले, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची वाटून घेतली आहे, कोथिंबीर आणि अंडे. त्यासाठी तवा तापत ठेवायचा. एका वाटीमध्ये एक अंडा फोडून घ्यायचं. तुम्ही जरी एकत्र अंड्यांचं सगळं मिश्रण बनवून घेतलं तरी चालेल किंवा एक एक अंड्याचं जसं लागेल तसं बनवून घेतलं तरी चालेल. तर इथे अंड्यामध्ये कांदा घालायचा, टोमॅटो, कोथिंबीर घालायची, खूप सारी हिरवी मिरची कुटून घेतली ती घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. हे छान फेटून घ्यायचं, तवा तापत ठेवायचा. हे छान फेटून झालं की तव्या तव्यावरती आपण तेल घालून घेऊया. तेल, बटर तुम्ही काहीही वापरू शकता. मी थोडंसं बटर बटर घालते आणि इथे आपण जे पाव यूज करणार आहेत ते आपण अगोदर थोडेसे भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने फक्त त्याला अल्टीपल्टी करून मस्त भाजून घेतलं की ते नंतर जेव्हा आपण सँडविच बनवतो तेव्हा छान असे क्रंची होतात ते. तर अशा पद्धतीने ब्रेड भाजून घेतले की ते छान असे क्रंची लागतात. ब्रेड भाजून झालेले आहेत, आपण ते काढून घेऊयात आणि आता यावर ऑमलेट टाकून घेऊयात. रेग्युलर आपण जसं ऑमलेट बनवतो त्याच पद्धतीने ऑमलेट बनवायचं आहे. तेल घालायचं किंवा बटर वापरलं तरी चालेल परत. आणि पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आणि असं घातल्यानंतर छान कशाने पसरू शकतं, डायरेक्ट तवा फिरवला तरी चालेल किंवा चमच्याच्या उलटणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने पसरून घ्यायचं. त्यानंतर आता आपण जे ब्रेड भाजून घेतलेले आहे त्या अशा पद्धतीने एक साईडने भाजायचे, एक साईडने टाकायचे, थोडंसं अंड्याचं जे मिश्रण आहे ते लावून पलटून टाकायचं. साईडने पुन्हा एकदा थोडं थोडं तेल सोडायचं आणि थोडीशी खालून छान असं लाल झालं की आपण याला पलटून घेऊयात. मस्त अशी खालून भाजली पाहू शकता. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, म्हणजे ते कुठे कच्चं वगैरे राहत नाही. आणि अशा पद्धतीने दोन्ही साईडने छान असं भाजून घेतलं. ब्रेड पाहू शकता किती छान क्रंची झालेले आहेत. अशा पद्धतीने त्याला फोल्ड करायचं आणि पलटून घेऊन त्याचे तुकडे वगैरे करायचे. तर मी आता इथे तुकडेच केलेले आहे त्याचे. तर मस्त असा साधा सोपा ब्रेकफास्ट आपला तयार आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही आणि चॅनलवर नवीन असाल, रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.